नमस्कार मित्रांनो, कुंभमेळा भारतीयांसाठी उत्सवाप्रमाणेच असतो. कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी देशभरातून भाविक दाखल होत असतात. गेल्या काही वर्षापासून कुंभमेळ्यात दाखल होण्यासाठी परदेशातून साधू व भाविक देखील येत असतात. नागा साधू अर्धकुंभ, mahakumbh येथे मोठ्या प्रमाणात दिसतात. मात्र कुंभमेळा संपल्यानंतर ते नेमके काय करतात, कुठे जातात, काय खातात याविषयी सर्वांनाच उत्सुकता लागून राहिलेली असते. नागासाधू होण्यासाठी फार कष्ट करावे लागतात. यासाठी आधी नागा आखाडा येथे जावे लागते. आखाडा ज्याला नागा साधू व्हायचे आहे त्यांच्याबद्दल इत्यंभूत माहिती घेतात. त्यानंतर त्याची प्राथमिक परीक्षा घेण्यात येते. आखाडामधील साधूंना जर वाटले की ही व्यक्ती नागासाधू होऊ शकते तरच त्याला पुढील परीक्षेसाठी पाठवले जाते. यासाठी ब्रह्मचर्य, वैराग, धर्म आणि इतर दीक्षा देण्यात येते. त्यानंतर त्याला पुढे पाठवण्यात येते. दीक्षा घेण्याचा कालावधी हा एक वर्ष ते बारा वर्षापर्यंतचा असू शकतो. दुसऱ्या क्रियेत नागासाधू त्यांचे मुंडन करण्यात येते. त्यानंतर त्यांच्याकडून पिंडदान देखील करून घेण्यात येते. पिंडदान म्हणजे आपल्या सर्व नातेवाईकांवर पाणी सोडणे होय. त्यानंतर स्वतःचे देखील श्राद्ध करायचे. नागासाधूंच्या अंगाला भस्म लावलेले असते. हे भस्म चितेचे असते. चितेची ही राख शुद्ध करून नागासाधू ती आपल्या अंगाला लावत असतात. आजवर अनेकांना प्रश्न पडतो की नागासाधू हे कुंभमेळ्यानंतर कोठे जातात, कोठे राहतात, तर खातात काय? नागासाधू हे कुंभमेळा झाल्यानंतर हिमालय, काशी आणि गुजरात राज्यात राहत असल्याचे पाहायला मिळते. तसेच उत्तराखंडच्या पहाडी भागात देखील ते राहतात. एकांतासाठी अनेक साधू हे गुहेमध्ये राहणे पसंत करतात. तसेच कुंभमेळा संपल्यानंतर अनेक साधू हे जंगलात भटकत असतात. जंगलात त्यांना कशाचीही भीती वाटत नाही. त्यांचे मन आणि शरीर तेवढे कणखर बनलेले असते. तिथे सर्व गोष्टीवर मात करू शकतात असे सांगण्यात येते. नागा साधू दिवसातून केवळ एकच वेळेस जेवण करतात. एकच वेळेस म्हणजे जेवण पोटभर खाऊन घ्यायचं, नंतर दिवसभर काहीही खायचे नाही. नागासाधूचे जीवन एकूणच रहस्यमय घटनांनी भरलेले आहे. यावर अनेकांनी डॉक्युमेंटरी देखील तयार केली आहे. यासाठीच आम्ही देखील ही खास पेशकश आपणासमोर घेऊन आलो आहोत. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तत्पूर्वी आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.